दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथील कसबा वाळवे विकास सेवा संस्थेच्या नूतन चेअरमनपदी सौ सुवर्णा दत्तात्रय पाटील यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक दत्तात्रय बसाराम पाटील गुरुजी, चेअरमन, कसबा वाळवे व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कैलासवासी भरत पाटील प्रेमी ग्रुप, गजराज तरुण मंडळ, बिनधास्त तरुण मंडळ, कसबा वाळवे व्यापारी असोसिएशन, जागृती मित्र मंडळ, सर्व ग्रामस्थ, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील साधारण प्रामाणिक कर्जफेड करणाऱ्या बारा हजार शेतकऱ्यांचे प्रोत्साहनपर अनुदान देणे बाकी आहे. ते तात्काळ देण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे गोकुळ दूध संघाचे संचालक अर्थतज्ज्ञ डॉक्टर चेतन नरके यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. महावितरणच्या गलथान कारभारामुळे तुटलेल्या विजेच्या तारेचा धक्का लागून शेतकऱ्याचे मृत्यू होण्याच्या घटनांमध्ये सतत वाढ होत आहे. अशा घटना होऊ नयेत यासाठी उपाययोजना कराव्यात, तसेच अपघातग्रस्त कुटुंबियांना तात्काळ मदत करावी अशी मागणीही नरके यांनी केली. राज्य सरकारच्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना देण्यात येणारे प्रोत्साहनपर अनुदान अनुदानापासून कोल्हापूर जिल्ह्यातील बारा हजार पात्र शेतकरी वंचित राहिले आहेत. राज्य शासनाने अर्थसंकल्पामध्ये याबाबतची तरतूद करूनही अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावरही पैसे जमा झालेले नाहीत. गेली पाच वर्ष प्रोत्साहन अनुदानाचा अक्षरशः खेळखंडोबा सुरू असल्याने शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. शेतकऱ्यांच्यामधून कमालीची नाराजी व्यक्त होत आहे. तरी आपण संबंधित यंत्रणेला अनुदान तात्काळ अदा करण्याबाबत सूचना करावी अशी मागणी डॉक्टर नरके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मुंबईतील भेटीत केली. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या तीन चार महिन्यामध्ये शेतामध्ये महावितरण कंपनीच्या विद्युत तारा तुटून पडल्याने शेतकऱ्याचे अपघात होत आहेत. शेतकऱ्यांचा दोष नसतानाही त्यांचा हकनाक बळी जात आहे. तर महावितरण कंपनीला विद्युत तारा दुरुस्ती करण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचना देत असतानाच संबंधित शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई देण्याबाबत आपल्याकडून आदेश व्हावेत याकडेही डॉक्टर चेतन नरके यांनी अजित पवार यांचे लक्ष वेधले. या दोन्ही प्रकरणी सरकार सकारात्मक निर्णय घेईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.